गेली 5 दिवस तालुक्याच्या टेंभू प्रश्नासाठी हे आमचे सहकारी मग शेखर असतील, बलराम असतील, नवनाथ असतील, अशोक असेल, हे 5-6 सहकारी 5 दिवस झाले इथं आंदोलनाच्या घडी बसले होते आणि त्यांची मागणी रास्त आहे. या तालुक्यामध्ये जे शिवाजी पाटील या अधिकाऱ्यानं मनमानी करून कामं चुकीच्या पद्धतीने केली, आमच्यातली बरीच गावं पाण्यापासून वंचित ठेवली आणि त्यासाठी या आमच्या सहकार्याचं आंदोलन केलं. खरं तर शासनानं त्याची दखल घ्यायला पाहिजे होती, पण दखल घेतली नाही. आम्ही स्वतः फडणवीस साहेब आणि राधाकृष्ण विखे पाटलांना भेटून या अधिकाऱ्याची खातेनिहाय चौकशी आम्ही लावणार आहे. आणि कालच मी साहेबासंग काल चर्चा केली, वरिष्ठ अधिकारी संघ, त्यांची आज मिटिंग लागली होती, तीच आज येणार होती. त्यांना म्हटलं तुम्ही स्वतः या. आणि मग पाटोळे साहेब आणि गुणाले साहेब, गुणाले साहेब आपले मंत्रालयात काम बघते.
तुम्ही कोणाला भेटला?
मी पाटोळे साहेबांना भेटलो होतो, ते काल भेटायला आलते, त्यांना सांगितलं होतं असं असं आहे आणि तालुक्यातल्या प्रत्येक गावाला, वस्तीला आणि प्रत्येक बंधारे जिथे जिथे आमची मागणी आहे तिथं त्यांनी पाणी द्यायचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि ते काम पूर्ण केल्याशिवाय खरं तर मी माझ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करणार आहे की त्यांनी हे आंदोलन केलं आणि त्याचं सारं श्रेय हे काम होणार आहे त्याचं या माझ्या बंधूंना जाणार आहे. त्यामुळं त्यांनी जर शिवाजी पाटलाची जर खातेनिहाय चौकशी नाही केली, त्याला निलंबित नाही केलं तर हे आंदोलन आणि पुन्हा यांच्या विचारानं आम्ही करणार आहोत. आम्ही पुन्हा आता करत तिथं पार्टिशन कोण नव्हतं, तिथं वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, तिथं संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी आंदोलन केलं होतं आणि स्वतः ज्याच्या त्याच्या शेतीत मग बळीराम असतील त्यांची शेती आहे, नवनाथची शेती आहे, शेखरची शेती आहे, ही शेतकरीच होते आणि त्यांना पाण्यापासून ते वंचित होते. पण आता जर शिवाजी पाटलाला जर अधिकाऱ्यांनी पाठराखण घेतली तर पुन्हा हे आंदोलन तीव्र आम्ही करणार आहोत, याची दखल शासनाने घेतली पाहिजे. मी माझ्या सहकाऱ्यांची विनंती केली, खरं तरी विनंतीला मानत देत नव्हते, पण मी म्हणलं अरे आपलं शरीर आहे, उद्या सुट्टी परवा सुट्टी, आणि त्यासाठी मी आज त्यांना बळबळ आंदोलन स्थगित करायला लावलेलं आहे. मी रणदिवेचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझ्या विनंतीला मान दिला त्याबद्दल त्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि तालुका तुमच्यासोबत आहे ही मी त्यांना गावी देतो आणि त्यांनी आंदोलन हे मागे घेतलं त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीनं आभारी आहे. चला तू ही.